नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. अशा कोणत्या चार व्यक्तींच्या चुकूनही पाया पडू नका की यामुळे तुमच्या आयुष्यात दुर्दैव येऊ शकतं. या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येतच, यामुळे चुकूनही त्यांच्या पाया पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोण आहेत त्या व्यक्ती, कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. त्याचबरोबर अशा कोणत्या व्यक्ती आहेत की त्यांच्या पाया पडणे शुभ असते. बघा, आपण कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर 2, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवांची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटलं तर देवांच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर 3, झोपलेल्या माणसांच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानलं जातं. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत पावलेल्या माणसांच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकतं. त्यामुळे झोपलेल्या माणसाच्या कधीही पाया पडू नये. नंबर 4, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये. त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावं. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येतं आणि ते पूर्णपणे चुकीचं आहे. नंबर 5, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्याच पाया पडतात. नंबर 6, जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असं म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये कारण हे कृष्णकथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. नंबर 8, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवण करत असेल तर जेवताना पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. नंबर 10, शत्रूला कधीच करू नका, नमस्कार करू नये, कारण त्याच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादऐवजी शाप देतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये, त्याच्या पाया पडू नये.
आता बघा, आपण कोणाच्या पाया पडावे हे भाग्याचे ठरते हे बघूया. मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने आपला बुध ग्रह मजबूत होतो. म्हणजेच बघा, आपल्यापेक्षा आपली मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडावं. नंबर 2, वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने केतू ग्रह बलवान होतो. नंबर 3, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्य ग्रह मजबूत होतात. नंबर 4, चुलती, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. नंबर 5, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. नंबर 6, संत, गुरु, ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर 7, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर 8, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. नंबर 9, कोणालाही ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीही जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये. ज्या खुंट्याला आणि दोऱ्याला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्यालाही कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांचे आपल्या घरी येणं शुभ असतं. तर कोणत्याही चार लोक, चला जाणून घेऊया. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं. पण ती सारखी येऊन माहेरात राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलींनी माहेरी पाहुणचारासाठीच यावं. नंबर 2, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात. पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. नंबर 3, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्याचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचे असतं. नंबर 4, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीही पाया पडायला लावू नये. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.